नमस्कार मंडळी, आ- आपण आता खूप छान ट्रेनमध्ये जाणार. आज आपण दुसरी ट्रेनमध्ये जाणार नाही, त्याच्यात खाऊन आहे ना म्हणून. आणि
So hello everyone, so आपण चाललेलो आहोत अ, क्योतोला. क्योतोची अ, खूप अमेझिंग ट्रेन आहे, ती तुम्हाला मी दाखवायला घेऊन चालली आहे. पण मला सांगायचं आहे कारण प्रचंड ऊन आहे, म्हणजे थर्टी सेवन टेम्परेचर आहे, पण अगदी म्हणजे डोळे बंद होत आहेत इतकं वाटतंय. आता जस्ट क्लाउडी झालं आहे, त्याच्यामुळे तेवढ्या वेळामध्ये अ, स्टेशनला आपल्याला जायचं आहे. तुम्ही बघत असाल मी मुलांसाठी छत्री प्लस पूर्ण अ, झाकून घेतलंय त्यांना. श्री ये <laughs> सो खूप एक्साइटमेंट आहे, कारण गेली पंधरा दिवस म्हणता येईल की खूप ऊन असल्यामुळे कुठेही बाहेर गेलो नाही आम्ही. आणि अ, आत्ता असं चाललंय की चला ॲटलिस्ट त्यांना ट्रेन आवडतात तर तिकडे घेऊन जाऊयात. सो हॅलो <laughs> हॅलो मंडळी, तर आपला आता इथून प्रवास सुरू होत आहे. बिपिन सान मुलांना घेऊन चालले, तोपर्यंत आपण पुढे जे काही पाहणार आहे त्याचं थोडक्यात मला तुम्हाला इथे काही गोष्टी सांगायच्यात, कारण त्यावेळेस सगळ्या गोष्टी सांगणं शक्य नाही आहे. सो चालता चालता आपण ऐकूयात. सो सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला झेन या शब्दाचा अर्थ सांगणार आहे. झेन हा बौद्ध धर्माचा एक पंथ आहे की अ, त्यांचा काय उद्देश असतो की मेडिटेशन आहे, अंतर्मुख होणं वगैरे ह्या गोष्टी. आणि मूळ म्हणजे जपानमधील हा झेन अ, आपला भारतामधून आलेला आहे आणि चीनमध्ये त्याला चॅन म्हणतात, कोरियात सेन आणि जपानमध्ये झेन म्हणतात. तर आपण बघणार आहोत जपानमध्ये या झेन अ, म्हणजे लोकांनी, या पंथांनी क्योतो या शहरामध्ये एक दोन प्रकार म्हणजे दोन अशी गार्डन आहेत की जे झेनवर आधारित आहेत. म्हणजे झेनची जी काही अ, विचारसरणी आहे त्यावरती आधारित आहे. ओ वाव, या ठिकाणी तुम्ही बघा, हे आहे हंक्यूचं मेन स्टेशन. जाता जाता तुम्ही हे पण पाहायचं आहे आणि प्लीज मा मी सांगते ते पण ऐकायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल हंक्यू, हे ऐकूयात जरा वेळ. ओके, चला. सो हॅलो फ्रेंड, आपण आत्ता आलेलो आहोत हंक्यू लाईनवरती. हंक्यू स्टेशन खूप मोठं आहे, तुम्हाला बघून कळत असेल. आणि हा आहे तीन नंबर प्लॅटफॉर्म. याचं विशेष अ, तुम्हाला कारण सांगायचं, इथं क्योतो गाराकू ट्रेन येणार आहे जी आपण राईड करणार आहोत आणि अमेझिंग ट्रेन आहे. वाव, सो खूप गर्दी आहे प्रचंड. Yes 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 yes, wow, nice train.
तर मंडळी, ट्रेन येईपर्यंत मुख्य मुद्द्याकडे आपण जाऊया. तर हे ZenGarden जे आहेत, जे क्योतोमध्ये आहेत, तर त्यांची वैशिष्ट्य काय आहेत माहिती आहे का? वाळू आणि दगडांचा वापर केलेला असतो. त्याला एक विशेष अर्थ आहे. मोठे दगड, खडे असतात, म्हणजे वाळू जी असते त्याचा वरचा प्रकार, मोठे मोठे खडे आहेत, झाडे झुडपे, झाडे झुडपांचा वापर म्हणजे लिटिल काय म्हणूयात छो थोड्या प्रमाणात केलेला आहे.
Look at this नाहीये.
आणि मेन म्हणजे शांतता आणि ध्यानासाठी योग्य जागा म्हणून असे गार्डन बनवलेले आहेत.
किती पाया घुसतात बघ. क्योतो कावरामाची ट्रेनमध्ये बघूया कसं आहे.
आकृती आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे. आता मी हे तुम्हाला का सांगते, ही जी tray ट्रेनमध्ये आपण जातोय, वाव अमेझिंग, किती छान वाटतीये.
Number one as usual.
तर तुम्हाला दिसत असेल इतर ट्रेनप्रमाणे ही ट्रेन अगदी वेगळी आहे.
इकडे इकडे उजवीकडे बस ना. अगं उजवीकडे चल ना तुम्ही.
या ट्रेनमध्ये तुम्हाला मी आत्ता जे सांगितलं ना ZenGarden, तर याच्या काही प हे पाहायला मिळतील की त्या ट्रेनमध्ये त्यांनी बनवलेले आहेत. लुक ॲट this, wow. ते छोटे छोटे दगड आणि जसं मी म्हटलं की वाळू, पांढरी वाळू आहे. झाडं झुडपंही कमी प्रमाणात असतात, कारण मेडिटेशन करताना इकडे तिकडे ध्यान भटकू नये. आणि तुम्हाला विशेष सांगायचं, तुम्ही टिफिन घेऊन येऊन इथे दिसतात का या साईडला लोक टिफिन बॉक्स खातात, कारण साधारणतः ओसाकापासून ते क्योतोपर्यंत एक तासाभराची जर्नी आहे. आणि मी मुद्दामून प्रत्येक डब्यामध्ये जाणार आहे, का तर तुम्हाला म्हणजे तो एक्सपिरियन्स घेता यावा की ट्रेन कशी आहे. आणि अमेझिंग, खूपच छान आहे. खरं सांगू का, तो जो फील होता ना तो खरंच खूप छान होता. लो मला या ठिकाणी बसता नाही आलं कारण इतकी गर्दी होती, लोक सगळ्यात पुढे येऊन बसले पटकन जेवण वगैरे करायला. सो खूप छान. आतमध्ये थातामी, जपानमधला जो प्रकार आहे थातामीचा, तर तो आतमध्ये सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हो मंडळी, ही जी ट्रेन आहे तर ही साधारणतः तेवीस मार्च दोन हजार एकोणीसमध्ये सगळ्यात पहिल्यांदा धावली म्हणायला हरकत नाही आहे. सो या ठिकाणी तुम्हाला अगेन दिसत असेल ZenGarden, म्हणजे लोकांना इतकं सोयीचं, इतकं छान करून ठेवलं आहे, अगदी क्योतोचा फील येतो. आणि त्यांनी त्याच गोष्टी सगळ्या यामध्ये ठेवलेल्या आहेत, जसं की चुरू असेल, ऑटम असेल तर ऑटमच्या फ्लॉवरचे बसायला सीट आहेत. या ठिकाणी आपल्याला छान जागा मिळाली, एकच सीट मिळाली मुलांना बसायला. आणि पाठीमागे दिसत असेल तुम्हाला तर फ्लॉवर्स, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सुंदर. पाठीमागे ती मुलगी उभी राहिली आहे तिथं पहा, तुम्हाला थातामी टाईपमधले म्हणजे वुडनचे डोअर वगैरे आहेत, खूप सुंदर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पुढं गेल्यानंतर बघणारच आहात की मी ट्रेनमधून बाहेरचं पण शूट घेतलंय, की जे करून जेणेकरून तुम्हाला कळावं की कशा पद्धतीची सिनरी दिसते. वाव, आता इथे तुम्हाला अगदी स्पष्ट दिसेल. हा व्हिडिओ मला आडवा घेता नाही आला खरं, कारण सगळा बसत नव्हता, तर मी मुद्दामून दाखवणार आहे. छोटे छोटे खडे वापरलेत पहा.
आणि किती सुंदर केलंय हे. मोठे मोठे स्टोन आहेत, खाली छोटे छोटे खडे आणि लावलेले झाड. तर हे पाहण्यासाठी इतकी गर्दी आहे या ट्रेनला. सगळ्यात विशेष म्हणजे मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ट्रेनचं म्हणजे इतकी सुंदर ट्रेन असून सुद्धा या ट्रेनचं फेअर हे बाकी ट्रेन इतकंच आहे. तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस किंवा रिझर्वेशन करायची गरज नाही आहे. त्यामुळे जर का तुम्ही जपानमध्ये आलात तर नक्की ही ट्रेन राईड करा. आणि हो, तुम्हाला दिसतंय का, हे सगळे क्योतोचा भाग आहे. अतिशय सुंदर, किती छान शेती दिसतीये. हे सगळे भात आहेत हा, भाताची शेती आहे या बाजूला. आणि खरंच खूप छान, म्हणजे बघून लिटरली फक्त ट्रेनने प्रवास करावा अशासाठी सुद्धा लोक बसलेत. म्हणजे जायचं आणि परत रिटर्न त्याच ट्रेनने यायचं आहे की नाही, कारण पैसे इतके लागणारच नाहीयेत. ओके, आणि आता आपण बघणार आहोत पुढे. ओके, जरा आता हे बंद झालं ना की पुढे बघूयात. बरीच कामं वगैरे चालले, तुम्हाला दिसत असेल. डोंगर किती हिरवागार झालाय बघताय ना तुम्ही, खूप छान वाटतंय. म्हणजे बसून सुद्धा अगदी डोळे तृप्त, मन तृप्त, म्हणजे झेनचा फिलिंग आलेला आहे. त्यांची विचारधारणा, येस, अंतर्मुख होणं अतिशय सुंदर. आता आपण आहे ना पुन्हा ट्रेनमध्ये येऊयात की जसं मी तुम्हाला म्हटलं की ऑटमचे फ्लावर्स वगैरे आहेत, तर अशा टाईपमध्ये लाकडी काय म्हणूयात खुर्च्या आहेत. बघा किती सुंदर, इतकी स्वच्छ ट्रेन आहे. या ट्रेनमधून इतकी लोकं जाये करत असतील पण कुठंही घाण नाही. प्रत्येकजण इतक्या सुंदर पद्धतीने ट्रेन वापरतो. एक वेगळी कलाकृती इथल्या काय म्हणूयात काचांवरती, खिडक्यांवरती तुम्हाला पाहायला मिळतील. गोल खिडक्या आहेत, अतिशय सुंदर. खरं सांगू का, म्हणजे त्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर फारच छान फील आलेला. आणि त्याच्यामुळेच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे की तुम्ही नक्की कधी जपानमध्ये आलात तर या ट्रेनचा एक्सपिरियन्स घ्या. आणि हो, ज्यांना येणं शक्य नाही आहे ते येस माझ्याबरोबर एन्जॉय करतच असतील. ओके, सो छान. तुम्हाला नक्की कसा वाटला हा ट्रेनचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला काही अजून जपानबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला विचारायला विसरू नका. चला तर मग छान एन्जॉय करा. येस मंडळी, मस्त. अजून काही माहिती हवी असेल तर नक्की सांगा. मंडळी, एक गोष्ट सांगायची राहिली, जर तुम्हाला जपानमधली ही ट्रेन आवडली असेल तर तुम्हाला जपानमधील बुलेट ट्रेन कशा असतात, त्या कशा वर्क करतात, तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल, जो मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि हो, जपानमधल्या या ज्या सगळ्या इंटरेस्टिंग कार कार म्हणूयात आपण किंवा ट्रेन आहेत, तर यांचे आम्ही इथून पुढेही वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहोत. सो कनेक्टेड राहा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण असे इंटरेस्टिंग व्हिडिओ माहिती ही तुमच्यापर्यंत आम्हाला सहज पोहोचवता येऊ शकेल. तर मंडळी thank you, धन्यवाद.